लिंपिले सर्वांगा चिता भस्म, लिंपिले सर्वांगा चिता भस्म, लिंपिले सर्वांगा चिता. प्रत्यक्ष नीलकंठ असं नाम भगवंतांना मिळालं. विष पचवलंय बरं का. आणि म्हणून पायी भक्त जन लोळंगती, अशांच्या चरणाशी सगळं जग येऊन शाबास. उगाच तो मान प्राप्त होत नाही. एक बघूया, ते म्हणजे की जे देवांना पण पाहिजे आणि दानवांना पण पाहिजे. थोडक्यात ते लक्ष्मी नावाचं रत्न त्या समुद्र मंथनातून वर आलं. सगळेजण तिला बघितल्या तिच्याकडे धावले बरं का. देव म्हणतायत आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे, आणि दैत्य सुद्धा म्हणतायत हे आम्हाला पाहिजे. कुणाला नको आहे हो पैसा? दैत्यांना सुद्धा पाहिजे आणि देवांना सुद्धा पाहिजे की नाही? कुणी नको असं म्हणणार असेल तर हात वर करा. आम्हाला नसला तरी चालतोय असं एक जण तरी आहे का? हात वर करा. मला सुद्धा पाहिजे. सगळ्यांना ती हवी आहे बरं का. पण कथेचा मतीत अर्थ लक्षात घ्या. तिला कोण हवंय हे बघणं गरजेचं आहे. आपल्याला ती हवी आहे, पण तिला कोण हवंय हे फक्त बघूया बरं का. सज्जन हो, सगळे तिच्या मागं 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 धावतायत आजच्या जगात. सगळे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळे त्या पैशाच्या मागे धावतायत की नाही? कितीही मिळालं तरी समाधान अजिबात चुळबुळ नको. आपल्याकरता ब्रेकची नाश्त्याची व्यवस्था केली आहे, सगळी व्यवस्था तयार आहे बरं का, पण पूर्ण विषय झाल्याशिवाय नाही. जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी.